आता आपण कुठे आहेत यापेक्षा कुठे पोहोचायचे आहेत हे जास्त महत्त्वपूर्ण आहे. यश मिळविण्यासाठी पायऱ्यांवरूनच जावं लागतं, कारण लिफ्टने जाता जाता लिफ्ट बंद पडली तर? त्यापेक्षा पायऱ्यांनी हळूहळू का होईना पण उंच भरारी घ्यायची असते. वाळूवर कोरलेलं नाव फार काळपर्यंत टिकणार नाही, पण मनामध्ये कोरलेलं नाव हे शेवटच्या श्वासापर्यंत टिकून राहील. मी दुनियेशी लढू शकते, आपल्या माणसांशी नाही. आपल्या माणसांसोबत मला जगायचं आहे, त्यांच्याशी हरले तरीही चालणार. आधीच विचार करून निर्णय घेतला असता तर नात्यांमधला दुरावा कधीच वाढला नसता. काच तुटली तर आवाज येतो, पण हृदय तुटले तर आवाज होत नाही. आणि 9 महिने लागले आपल्या आईला आपले हृदय बनविण्यासाठी. म्हणून इतकंही कोणाला मोकळं सोडू नका, इतकंही कोणाला हक्क देऊ नका कोणी येईल आणि आपलं हृदय तोडून निघून जाईल. स्वतःवर विश्वास ठेवला आणि परिश्रमाची तयारी नेहमीच केली तर यश नक्कीच मिळतं. समजावण्यापेक्षा कधीतरी समजावून घेणे हे महत्त्वाचे असते. नेहमी माझंच खरं आहे हे म्हटल्यापेक्षा कधीतरी ठीक आहे, तुझं खरं आहे ना, ठीक आहे, हे असं म्हणणे पण खूप महत्त्वाचे असते. यशस्वी होण्यासाठी संयम हा महत्त्वपूर्ण घटक आहे. प्रसिद्ध होण्यासाठी स्वतःला सिद्ध करणं तेही तितकंच महत्त्वाचं असतं. अडचणींच्या काळात आपल्या मतांवर ठामपणे चालणे यालाच यशस्वी होणं असं म्हणतात. संकटात रडत बसाल तर फक्त मन मोकळे होईल, पण जिंकायचं असेल, संकटावर मात करायची असेल तर आपल्याला झगडावेच लागणार. आयुष्यात प्रगती मिळवायची असेल तर सूर्योदयाच्या आधी उठणे आणि घोड्याच्या वेगाने प्रयत्न करणे, परिश्रम करणे, तेव्हाच प्रगती मिळू शकते. यश मिळविण्यासाठी पायऱ्यांवरूनच जावं लागतं, कारण लिफ्टने जाता जाता लिफ्ट बंद पडली तर? त्यापेक्षा पायऱ्यांनी हळूहळू का होईना पण उंच भरारी घ्यायची असते.